नमस्कार मंडळी, मी आहे सखाराम.
आणि मी आहे कविताताई. तर मंडळी, आज आम्ही तुम्हाला पाण्याचा ताळेबंद कसा करायचा याबद्दल माहिती सांगणार.
पण ताई, पाण्याचा ताळेबंद म्हणजे नेमकं काय हे जरा सांगशील का?
सिंचन योजनेतील पाणी आणि पर्यायी जलस्रोतांच्या आधारे येत्या हंगामात पिकाकरिता पाणी वापर संस्थेच्या सदस्यांचे सहभागात्मक नियोजन म्हणजे पाण्याचा ताळेबंद होय.
पण ताई, सिंचन योजना माहिती आहे, पण पर्यायी स्रोत म्हणजे काय?
बरं का दादा, हे म्हणजे पावसाचे पाणी, त्यापासून विहिरी, कूपनलिका, बंधारे आणि शेततळ्यापासून उपलब्ध होणारे पाणी.
बरं ताई, आता मग आपल्या गणेशपूर गावचे उपलब्ध पाणी कसे मोजायचे बरं?
अगदी सोपं आहे. याचं गणित मी इथे मांडते आहे. एकूण उपलब्ध पाणी बरोबर एकूण क्षेत्र गुणिले पाऊस मिलीमीटर भागिले हजार बरोबर तीनशे शहात्तर हेक्टर गुणिले पाचशे पन्नास गुणिले हजार. उत्तर येईल बरोबर दोनशे सात कोटी लिटर.
खूप छान छान ताई, परंतु या पाण्याचं विभाजन कसं होतं ते मी आता इथे सांगतो. पाणी विभाजन कोटी लिटरमध्ये. वाहून जाणारे पाणी पस्तीस टक्के बहात्तर पॉईंट चोपन्न, बाष्पीभवन पंचवीस टक्के एकावन्न पॉईंट ब्याऐंशी कोटी लिटर, जमिनीतील ओलावा तीस टक्के म्हणजेच बासष्ट पॉईंट एकोणीस, भूजल दहा टक्के वीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी लिटर. जमिनीवरील पाणी माती नाला नऊ पॉईंट एकोणऐंशी कोटी लिटर, सिमेंट बंधारे दोन पॉईंट बासष्ट, शेततळे दोन पॉईंट शून्य आणि पाझर तलाव एक पॉईंट वीस. अन्य स्रोतांमध्ये कॅनॉलद्वारे पासष्ट कोटी लिटर पाणी मिळते आणि लिफ्टद्वारे शून्य पॉईंट सत्त्याण्णव कोटी लिटर पाणी आपल्याला मिळते.
आता हे समजलं दादा, एकूण उपयुक्त पाणी कसं मोजायचं हे पण सांग.
आता याची सूत्र मी इथे सांगतो. एकूण उपयुक्त पाणी बरोबर उपलब्ध पाणी दोनशे सात पॉईंट अठ्ठावीस कोटी लिटर वजा वाहून जाणारे पाणी बहात्तर पॉईंट चोपन्न कोटी लिटर वजा बाष्पीभवन एकावन्न पॉईंट ब्याऐंशी कोटी लिटर अधिक जमिनीच्या वरील पाणी पंधरा पॉईंट पंधरा कोटी लिटर अधिक अन्य स्रोतातून उपलब्ध पाणी पासष्ट पॉईंट शून्य कोटी लिटर. एकूणच उपयुक्त पाणी एकशे चौसष्ट पॉईंट चार कोटी लिटर.
अरे दादा, हे उपयुक्त पाणी समजलं. आता यामध्येच आपल्याला आपल्या गणेश पाणी वापर संस्थेमार्फत माणसांसाठी, जनावरांसाठी आणि मुख्य म्हणजे शेतीसाठी पाण्याचे नियोजन कसे करावे ते पण सांगशील.
आता इथे मानवी आवश्यकतेचे सूत्र मी मांडतो आहे. आपल्या गणेशपूर गावाची लोकसंख्या एक हजार सातशे सहा गुणिले प्रतिदिन पाण्याची आवश्यकता चाळीस लिटर प्रति माणूस गुणिले एक वर्ष, वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट भागिले एक कोटी. हे गणित केल्यावर उत्तर येईल दोन पॉईंट एकोणपन्नास कोटी लिटर. अगदी याप्रमाणेच जनावरांसाठी आवश्यक पाणी किती लागेल हे देखील समजेल. जनावरांसाठी आवश्यक पाणी बरोबर आपल्या गावातील जनावरांची संख्या तीनशे गुणिले प्रतिदिन पाण्याची आवश्यकता प्रति जनावर साठ लिटर गुणिले वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट भागिले एक कोटी. उत्तर येईल शून्य पॉईंट सहासष्ट कोटी लिटर. बघताय मग आता मानवी पाण्याची गरज दोन पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी लिटर अधिक जनावरांसाठीची पाण्याची गरज शून्य पॉईंट सहासष्ट कोटी लिटर, एकूण जनावरांसाठी आणि माणसांसाठी तीन पॉईंट पंधरा कोटी लिटर पाणी लागेल.
खूपच छान दादा. म्हणजेच आपल्या गणेशपूर पाणी वापर संस्थेअंतर्गत फक्त माणसांसाठी आणि जनावरांसाठी एकूण तीन पॉईंट पंधरा कोटी लिटर पाण्याची आवश्यकता आहे दादा. बरं दादा, आता आपल्याला शेतीसाठी किती पाणी लागेल?
सांगतो ताई, श्री गणेश पाणी वापर संस्थेसाठी शेतीसाठी लागणारे पाणी इथे आपण तक्त्यामध्ये दर्शवत आहोत. सर्वप्रथम पीक, त्यानंतर पिकास लागणारे पाणी मिलीमीटरमध्ये गुणिले क्षेत्र भागिले एक हजार बरोबर एकूण पाणी कोटी लिटरमध्ये येते. आपण आपल्या संस्थेअंतर्गत कांदा, ऊस, भाजीपाला, फॉडर आणि फळबाग घेत असतो. त्यानुसार पिकास लागणारे पाणी गुणिले आपल्या पाणी वापर संस्थेअंतर्गत त्या पिकासाठी असणारे क्षेत्र भागिले एक हजार बरोबर आपल्याला दिसत असेल की एकूण पाणी कोटी लिटरमध्ये आपण येथे दर्शवले आहे. त्यानुसार एकूण पिकाखालील क्षेत्र दोनशे त्रेपन्न हेक्टर यासाठी आपल्याला एकूण दोनशे बावीस पॉईंट ब्याऐंशी कोटी लिटर पाण्याची गरज आहे.
बरं का मंडळी, आता ह्याच्यावरून आपण आपल्या गणेश पाणी वापर संस्थेची एकूण पाण्याची गरज समजून घेऊयात. एकूण पाण्याची गरज बरोबर मानवी गरज अधिक जनावरांची गरज अधिक शेतीसाठी आवश्यक पाणी बरोबर दोन पॉईंट एकोणपन्नास अधिक शून्य पॉईंट सहासष्ट अधिक दोनशे बावीस पॉईंट ब्याऐंशी बरोबर दोनशे पंचवीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी लिटर.
बरं का मंडळी, ही सर्व गणितीय मांडणी झाल्यानंतर आता आपण आपल्या संस्थेचा एकूण ताळेबंद पाहूयात. उपलब्ध पाणी वजा पाण्याची गरज. उपलब्ध पाण्यामध्ये आपण पाहिलं एकशे चौसष्ट पॉईंट चार कोटी लिटर वजा दोनशे पंचवीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी लिटर बरोबर उत्तर आलं आहे वजा एकसष्ट पॉईंट त्र्याण्णव कोटी लिटर. हा झाला ताळेबंद.
तर मंडळी, आपल्या संस्थेसाठी पाणी कमी पडतंय, मग यासाठी आपण सर्वांनी पुढील पर्याय नक्की करूयात.
पाणी कमी लागणाऱ्या पिकांचं योग्य नियोजन करूया.
ठिबक सिंचन व तुषार सिंचन पद्धतीचा आग्रह धरूयात.
पाणीपट्टी वेळेत भरूयात आणि आपल्या संस्थेमार्फत हक्काचे पाणी वेळेत मिळवूयात.
कालवा आणि जलस्रोतातून मिळणाऱ्या पाण्याचे योग्य नियोजन करून जसे पैसे वापरतो तसे पाणी देखील वापरूयात.